माझे आई बाबा काही कामानिमित्ताने बाहेर गेले होते. ते पुढील 4-5 दिवस घरी येणारच नव्हते. त्यावेळेस घरामध्ये मी आणि आत्या आम्ही दोघेच होतो. सुरुवातीला तर आत्याबद्दल माझ्या मनामध्ये काहीही वाईट विचार नव्हते, पण आत्याच्या मनामध्ये माझ्यासोबत त्या सर्व गोष्टी कराव्यात ही खूप इच्छा होती. एक दिवस आत्या मला म्हणाली, रोहन, तुझी कोणी गर्लफ्रेंड आहे का? तुला माहीत आहे का गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड काय करतात? आता मी एवढा लहान तर नव्हतो की त्या सर्व गोष्टी मला समजत नव्हत्या. तरी पण मी आत्याला म्हणालो, नाही ग आत्या, मला काहीच माहीत नाही. चल मग आता तू मला तुझी गर्लफ्रेंड समज. असं म्हणून आत्या डायरेक्टच. नमस्कार मित्रांनो, माझे नाव रोहन आहे आणि माझं वय 19 वर्षे आहे. माझे मम्मी पप्पा दोघेही बँकेत नोकरी करत होते, त्यामुळे ते दोघे खूपच बिझी राहत असायचे. एक दिवस त्यांना त्यांच्या काही कामानिमित्ताने बेंगलोरला जायचं होतं. त्याची फ्लाईट रात्री 10 वाजताची होती. ते संध्याकाळी 7 वाजता एअरपोर्टला निघाले. आता मी घरात एकटाच होतो. सकाळी 9 वाजता माझ्या घराची बेल वाजली. जसा मी दरवाजा उघडला तेव्हा माझ्यासमोर एक खूपच सुंदर बाई उभी होती. ती दिसायला खूपच सुंदर होती. तिचे खारे डोळे, गोरी पान, तिने तिचे लांब केस सोडलेले होते. ती एखाद्या अप्सरासारखीच वाटत होती. मी तिच्याकडं एकटक बघतच राहिलो. माझी नजर तर तिच्यावरून हटतच नव्हती. तेव्हाच ती मला म्हणाली, साहेब, तुम्हाला नोकराणीची गरज होती ना? मला असं वाटलं की घरात मी एकटाच असल्यामुळे घरकामासाठी माझ्या आईने नोकराणीला पाठवलं आहे. मी लगेच तिला घरात बोलवलं आणि किचन दाखवलं. तिला सगळं काम समजवलं की कुठली गोष्ट कुठे ठेवली आहे आणि काय काय काम करायचं आहे. तिला सगळं काम समजून घ्यायला काहीच उशीर लागला नाही. तिला सगळं काही लवकरच समजलं. मी माझ्या आईला फोन करून सांगितलं की घरकामासाठी नोकराणी आली आहे. नोकराणी आलेली ऐकून माझ्या आईची चिंता मिटेल. दिवसभर घरकाम करून झाल्यावर संध्याकाळी ती माझ्या रूममध्ये आली आणि मला म्हणाली, रोहन, सकाळपासून तू जे काही काम सांगितलं होतं ते मी सगळं केलं आहे. मी म्हणालो, ठीक आहे, तुम्ही इथेच राहणार आहात का? ती म्हणाली, हो, तुला कोणती गोष्ट पाहिजे नको असल्यासाठी मला तुझ्या आईने इथेच 1 महिना राहण्यासाठी सांगितलं आहे. मी म्हणालो, ठीक आहे. त्यानंतर मी तिला तिची रूम दाखवली आणि तिला म्हणालो, तुम्ही इथेच या रूममध्ये राहा आणि मी जाऊ लागलो. तेव्हाच ती म्हणाली, रोहन बाळा, तू बहुतेक मला ओळखलं नाहीस. मी एकदम चकित होऊन तिच्याकडे बघू लागलो आणि म्हणालो, मी तुम्हाला ओळखतो, तुम्ही तर कामवाली आहात ना, आणि मी तुम्हाला याआधी कधीही बघितलं नाही. हे ऐकून ती जोरजोराने हसू लागली आणि मला म्हणाली, अरे बाळा, मी शुभांगी आहे, तुझी शुभांगी आत्या. तू भलेही मोठा झाला असेल पण अजूनही तू मला ओळखत नाहीस. आता मला सगळं समजलं. माझी आई मला सांगत होती की मी लहान असताना माझ्या आईला कामातून वेळ भेटत नसल्यामुळे मला सांभाळण्यासाठी तिने एक आया ठेवली होती. तिचं नाव शुभांगी होते आणि तिला मी आत्या म्हणून बोलवत होतो. मी 3 वर्षाचा होईपर्यंत आत्याने मला सांभाळलं होतं.
ती माझी खूप काळजी घेत होती, त्यामुळे मला तिचा खूप लळा लागला होता. पण मी 3 वर्षाचा झाल्यावर माझ्या आईने काही कारणामुळे तिला काढून दुसरी आया ठेवली होती. आता मोठा झाल्यावर मी ते सगळं विसरलो होतो. मी तिला म्हणालो, शुभांगी आत्या, मी खूप वर्षांनी तुम्हाला बघितलं आहे, मी खूप खुश आहे. तिने जेव्हा बघितलं की मी तिला ओळखलं आहे तेव्हा तिच्या चेहऱ्यावरील खुशी मला दिसून आली. मी तिला तिची रूम दाखवून जाऊ लागलो. तेव्हाच ती मला म्हणाली, रोहन, मी माझ्यासोबत कपडे घेऊन आले नाही, तू तुझ्या आईच्या जुन्या साड्या असतील तर मला दिलं तर बरं होईल. तेव्हा मी तिला माझ्या आईच्या रूममध्ये घेऊन गेलो आणि कपाटातून काही जुन्या साड्या तिला काढून दिल्या आणि तिला आईच्या रूममध्ये चेंज करायला सांगितलं आणि मी बाहेर निघून गेलो. जवळजवळ 10 मिनिट मी बाहेर थोडं फिरून पुन्हा आईच्या रूममध्ये आलो, कारण मला तिथून माझा मोबाईल घ्यायचा होता. पण मी हे विसरलो होतो की तिथे तर शुभांगी आत्या कपडे चेंज करत आहे. मी रूममध्ये जाताच तिला तशा अवस्थेमध्ये पाहून मी माझे स्वतःच डोळे बंद केले. पण मला तिथे बघून आत्याला काहीच वाटलं नाही. ती मला म्हणाली, रोहन ये ना इथे बस आणि मला सांग, तुझ्या आईची ही साडी माझ्यावर कशी वाटते? आत्याचं वय 34 वर्ष होते, पण तिचं शरीर अजूनही 22-23 वर्षाच्या मुलीसारखंच वाटत होतं. तिने माझ्या मम्मीची कलरफुल साडी घातली होती, त्यामध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. मी तिला म्हणालो, आत्या तुम्ही तर अजूनही 21-22 वर्षाच्या मुलीप्रमाणे दिसत आहात. ती म्हणाली, हो का? मी म्हणालो, आत्या तुमच्या सुंदरतेचं राज काय आहे? ती हसू लागली, अरे काही नाही, खचून खायचं आणि खचून काम करायचं बस. तिने असं म्हटल्यावर आम्ही दोघे हसू लागलो. असेच 5 दिवस निघून गेले. एक दिवस ती मला म्हणाली, रोहन आज मी तुला आंघोळ घालते, जसं मी तुला लहान असताना आंघोळ घालत होते. हे ऐकून मी एकदम चकित झालो, कारण आता मी मोठा झालो होतो. लहान असतानाची गोष्ट वेगळी होती. मी तिला या गोष्टीसाठी नाही म्हणत होतो, तरीही ती हट्ट करू लागली. मी म्हणालो, नाही आत्या, नंतर कधीतरी घाला. आता फक्त तुम्ही खाण्यापिण्यावर लक्ष द्या, मला तर खूप भूक लागली आहे. असं म्हणून मी माझा टावेल आणि टी शर्ट घेऊन बाथरूममध्ये आंघोळ करण्यासाठी निघून गेलो. जेव्हा मी बाथरूममधून आंघोळ करून बाहेर आलो, मी बघितलं की शुभांगी आत्या उदास होऊन बसली होती. ती मला म्हणाली, रोहन तू मला आज आंघोळ घालू दिलास नाहीस ना? काही हरकत नाही, मी तुझे केस पुसून देते. तिला असं उदास झालेलं बघून मी तिच्या जवळ गेलो आणि तिच्यासमोर मी माझं डोकं वाकवलं. तिने माझ्या हातातून टावेल घेतला आणि उठून ती माझे केस पुसू लागली. त्यावेळेस तिचा तो स्पर्श मला खूपच मनमोहक वाटत होता. थोडे दिवस झाल्यानंतर शुभांगी आत्या आमच्या घरी अशी राहू लागली की जसं की ती तिचं स्वतःचंच घर आहे.
एक दिवस सकाळी मला माझ्या मित्रासोबत बाहेर पार्टीमध्ये जायचं होतं. मी तयार होऊन जाताना शुभांगी आत्यांनी मला विचारलं, रोहन, एवढ्या रात्री तू कुठे जात आहेस? तेव्हा मी तिला म्हणालो, कुठे नाही आत्या, मी माझ्या मित्रासोबत एका पार्टीमध्ये जात आहे. रात्री 2 वाजेपर्यंत येईल घरी परत. त्यावर ती म्हणाली, रोहन, मला तू या घरचा मानतोस ना, मग मला एकटीला सोडून बाहेर जात आहेस? मी इथे आल्यापासून कधीच कुठे फिरायला गेली नाही. तुझ्या आत्याला बाहेर फिरवण्यासाठी तू घेऊन जाणार नाहीस का? मला पण तुझ्यासोबत तुझ्या पार्टीमध्ये यायचं आहे, घेऊन जाशील का? मी आत्याकडे वरून खाली बघितलं. तशी ती जास्त वयाची वाटत नव्हती. मी तिला म्हणालो, ठीक आहे, पण माझी एक अट आहे. तुम्ही अशा साडीवर माझ्यासोबत नाही येऊ शकत. तुम्हाला कॉलेजच्या मुलीसारखं तयार व्हावे लागेल. त्यानंतर मी माझ्या मम्मीच्या कपाटातून माझ्या मम्मीचा एक पार्टीचा वेअरचा ड्रेस काढून तिच्याकडे दिला आणि आत्याला चांगलं तयार होण्यासाठी सांगून मी बाहेर निघून गेलो. आत्याने मम्मीचा तो ड्रेस घातला आणि मम्मीचा मेकअप वापर केला. जेव्हा ती तयार होऊन मम्मीच्या रूममधून बाहेर आली तेव्हा मी तिच्याकडे बघतच राहिलो, कारण आत्या कुठल्याही हिरोनीपेक्षा काही कमी दिसत नव्हती. तिला बघून असं वाटत होतं की ती 34 वर्षाची बाई नाही तर 21-22 वर्षाची मुलगीच वाटत होती. तिची सुंदरता मला तिच्याकडे ओढत होती. ती एका मॉडेलसारखीच तयार झाली होती आणि खूपच सुंदर तिने मेकअप केला होता. आज पहिल्यांदाच मी आत्याला अशा रूपामध्ये बघितलं होतं ज्यामध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. त्या लाल रंगाच्या ड्रेसमध्ये आत्याचे गोरा शरीर खूपच उठून दिसत होतं. आत्याने हिल सँडल घातली होती. तिने जसं माझ्याकडे पाऊल टाकलं तेव्हाच तिची सँडल वाकडी झाली आणि ती माझ्या अंगावर पडली. आता तिच्या शरीराचा सुगंध माझ्या हृदयापर्यंत आणि डोक्यात घुसला होता. तिला माझ्या एवढे जवळ बघून माझ्या मनात अनेक वेगवेगळ्या फिलिंग येऊ लागल्या. तिच्या शरीराचा स्पर्श माझ्या शरीराला झाला होता, त्यामुळे मी आता नशेत जात होतो. बहुतेक तिलाही ही गोष्ट समजत होती, त्यामुळे ती माझ्यावरून उठतच नव्हती. तर तिने मला मुद्दाम घट्ट पकडलेली होती, त्यामुळे माझी हालत खूपच बिघडू लागली. माझं स्वतःच माझ्यावर कंट्रोल व्हायचं खूप अवघड झालं होतं. त्यामुळे आता आमच्या दोघांमध्ये यापुढे काही व्हायच्या आधीच मी आत्याला माझ्यापासून बाजूला केलं आणि मी तिला म्हणालो, आत्या, तुम्ही खूपच सुंदर दिसत आहात आणि तुम्ही जो मेकअप केला आहे त्यामुळे तुम्ही हिरोनीसारखेच दिसत आहात, पण प्लीज कृपया करून तुम्ही हे हाय हिल सँडल घालू नका. हे ऐकून ती हसू लागली. त्यानंतर आम्ही दोघे माझ्या कारमध्ये बसून पार्टीला निघालो. कारमध्ये सुद्धा माझी नजर तर तिच्यावरून हटतच नव्हती, कारण ती खूपच सुंदर दिसत होती. पार्टीमध्ये गेल्यावर माझ्या सगळ्या मित्रांना असं वाटत होतं की ती माझी गर्लफ्रेंडच आहे आणि आत्याही माझ्या मित्रांचा गैरसमज दूर करत नव्हती, तर ती असं दाखवत होती की ती माझी गर्लफ्रेंडच आहे. आत्या सगळ्यांना तिची ओळख करून देताना मी रोहनची मैत्रीण आहे असं सांगत होती. आम्ही सगळे पार्टीमध्ये खूप एन्जॉय करत होतो. माझे मित्र माझ्या आत्याला बघून तिच्या सुंदरतेवर भाळले होते.
आम्ही जेव्हा ड्रिंक करत होतो तेव्हा माझा एक मित्र आत्याला तिच्यासोबत डान्स करण्यासाठी विचारला. तेव्हा आत्या लगेच तयार झाली आणि ती त्याच्यासोबत डान्स करायला निघून गेली. जेव्हा तो आत्याचा हात पकडून डान्स करू लागला तेव्हा माझ्या मनात जळजळ निर्माण होऊ लागली. मला त्याचा खूप राग येऊ लागला. ते दोघे आता खूपच जवळजवळ येऊन डान्स करत होते. तेव्हाच माझ्या मित्राने आत्याच्या कमरेवर हात ठेवला. तेव्हा मी लगेच रागात उठून त्या दोघांच्या मध्ये गेलो आणि मी आत्याचा हात पकडून आत्यासोबत डान्स करू लागलो. त्यानंतर मी आणि आत्या आम्ही दोघे खूप जवळ होतो. मी माझा एक हात आत्याच्या हातात आणि दुसरा हात आत्याच्या कमरेवर घेऊन आम्ही दोघे डान्स करू लागलो. ती एका जवान मुलीसारखीच माझ्यासोबत डान्स करत होती. पार्टी संपली आणि आम्ही दोघे घरी निघालो. त्यावेळेस मी आत्याला विचारलं, आत्या तुम्ही माझ्या मित्रांना असं का सांगितलं की तुम्ही माझी गर्लफ्रेंड आहात? तुम्ही सर्वांना सांगायचं ना की तुम्ही माझी आत्या आहात. तेव्हा ती हसत म्हणाली, अरे मला खूप मजा येत होती. सगळ्यांना असं वाटत होतं की मी तुझी गर्लफ्रेंडच आहे. मग मीही विचार केला की मीही सगळ्यांची मजा घ्यायची, कारण त्यावेळेस तुझा चेहरा बघण्यासारखा होता. जर तुला हे सर्व आवडलं नसेल तर मला माफ कर. जेव्हा आत्या माझी माफी मागू लागली तेव्हा मी आत्याला म्हणालो, आत्या माफी मागायची काहीही गरज नाही. तुम्ही जे काही केलं ते चुकीचं नव्हतं. हे ऐकून ती मला म्हणाली, आता तर तुझ्या मित्रांनाही वाटतं की मी तुझी गर्लफ्रेंड आहे, तर मी तुझी मैत्रीण बनू शकते का? तेव्हा मी आत्याला म्हणालो, हो, पण मी तुम्हाला आता कोणत्या नावाने बोलू? तेव्हा ती म्हणाली, माझं नाव शुभांगी आहे, तर तू मला शुभू म्हणू शकतोस. मी म्हणालो, ठीक आहे शुभू, आता आपण दोघे घरी जाऊ. माझ्या तोंडातून शुभू हे नाव ऐकून ती एका नवीन नवरीसारखी लाजू लागली. तेव्हाच मी तिला म्हणालो, शुभू, पण मला तुझ्या एका गोष्टीचा खूप राग आला आहे. ती म्हणाली, का रे रोहन, कोणत्या गोष्टीचा? मी तिला म्हणालो, तू माझ्या मित्रासोबत एवढ्या जवळ चिपकून डान्स करण्याची काही तुला गरज नव्हती. तेव्हा ती हसू लागली आणि म्हणाली, हो का, कोणाला तरी जळजळ होत होतं असं वाटतं. मी म्हणालो, हो मग, माझी एवढी सुंदर शुभू माझ्याच मित्रासोबत चिटकून डान्स करत असल्यावर मला वाईट तर वाटणारच ना. असं म्हटल्यावर ती हसू लागली आणि म्हणाली, अरे मी तर फक्त मजाकमध्ये त्याच्यासोबत डान्स करत होते, पण माझं लक्ष सगळं तुझ्याकडेच होतं ना. असं म्हटल्यावर मला थोडं बरं वाटलं. आम्ही असंच बोलत बोलत आमच्या घरी पोहोचलो. आम्ही दोघे खूपच थकलो होतो, त्यामुळे माझ्या रूममध्ये येऊन बेडवर पडलो. तेव्हा शुभांगी आत्या पण माझ्या रूममध्ये आली आणि तिने अजूनही तो ड्रेस काढला नव्हता. ते येऊन माझ्या बाजूला बेडवर पडली. त्यानंतर ती माझ्या चेहऱ्यावरून हात फिरू लागली आणि मला म्हणाली, मी आता तुझी गर्लफ्रेंड आहे तर गर्लफ्रेंडला असंच सोडणार का? तिच्यासोबत काहीही करणार नाही का?
तिच्या हाताचा स्पर्श होताच माझ्या मनात तिच्याबद्दल खूपच वेगवेगळ्या फिलिंग येऊ लागल्या. मला माझं स्वतःवरच कंट्रोल झालं नाही आणि नंतर मी आत्यासोबत ते सर्व करून बसलो जे चुकीचं होतं. पूर्ण रात्र आम्ही दोघे एकमेकांना सुखावा देत होतो. सकाळी 8 वाजता मला जाग आली. तेव्हा मी बाजूला बघितलं की आत्या नको त्या अवस्थेमध्ये माझ्या बाजूला झोपली होती. नशेमध्ये मी आत्यासोबत जे करून बसलो होतो, पण मला याचा जराही पस्तावा नव्हता, कारण मनातल्या मनात मी सुद्धा आत्याला खूप पसंत करत होतो. मला आता आवरून कॉलेजला जायचं होतं, त्यामुळे मी बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करून बाहेर आलो. तेव्हाच आत्याने माझ्यासाठी तिच्या पसंतीचा शर्ट काढून बाहेर ठेवला होता आणि शर्ट घालण्यासाठी पण ती माझी मदत करू लागली. तेव्हा ती मला म्हणाली, तुझी शुभू तुझ्यासोबत आहे ना, आता माझी जबाबदारी आहे की तुला काय पाहिजे काय नको बघायला, त्यामुळे तू मला डायरेक्टच विचारू शकतोस. तू खूप थकला आहेस, ये मी तुझ्या डोक्याची तेल मालिश करून देते. ती माझ्यासोबत इतक्या प्रेमाने बोलत होती की मी तिच्या बोलण्यामध्ये वाहतच जात होतो. मी खाली बसलो आणि ती खुर्चीवर बसून माझ्या डोक्याची मालिश करत होती. तिच्या हाताचा स्पर्श होताच मला गुंगी येऊ लागली. त्यानंतर ती हळूहळू माझ्या खांद्याला स्पर्श करू लागली. मला तेव्हा कंट्रोल झालं नाही आणि पुन्हा आमच्या दोघांमध्ये कार्यक्रम होऊ लागला. त्या दिवशी मी कॉलेजला गेलोच नाही आणि दिवसभर आम्ही दोघे एकमेकांना मजा देत होतो. संध्याकाळी 5 वाजता मी हॉलमध्ये बसून मोबाईल बघत होतो. तेव्हाच दरवाजाची बेल वाजली. मी उठून दरवाजा उघडला. समोर बघतो तर मम्मी पप्पा दोघे उभे होते. मी खूप खुश झालो आणि मम्मीला मिठी मारली. ते दोघे आतमध्ये आले. आत येताच मी आत्याला हाक मारली आणि मम्मी पप्पासाठी पाणी आणायला सांगितले. ती पाणी घेऊन बाहेर आली. तेव्हाच मी बघितले की पप्पा आत्याकडे टक लावून बघत होते. मला ते थोडेसे विचित्र वाटलं. भलेही ती घरात काम करणारी नोकरानी होती, पण मला सर्व हे ठीक वाटत नव्हतं. त्यानंतर ती किचनमध्ये निघून गेली. रात्री जेव्हा आम्ही सगळेजण जेवायला बसलो तेव्हा शुभांगी आत्या मला जेवण वाढत होती. त्यावेळेस माझे पप्पा तिच्याकडे खूप वाईट नजरेने बघत होते. मला ही गोष्ट सहन झाली नाही. आपापल्या रूममध्ये निघून गेले. मीही माझ्या रूममध्ये निघून गेलो. मी बेडवर पडून विचार करत होतो की माझे पप्पा तिच्याकडे असं का बघत असतील. मला राहवलं नाही आणि मी आत्याच्या रूमकडे चाललो. तोच मला आत्याच्या रूममधून पप्पाचा आणि आत्याचा आवाज ऐकू आला. म्हणून मी खिडकीला कान लावून ऐकू लागलो. माझे पप्पा तिला म्हणत होते, तू इथे काय करत आहेस? ती म्हणाली, मी तुझं खरं रूप तुझ्या मुलाला सांगेल की तुम्ही कोण आहात आणि काय करत आहात. हे ऐकल्यावर मी एकदम चकित झालो आणि मी थडकन दरवाजा उघडून आतमध्ये गेलो. आतमध्ये बघतो तर मम्मी आणि पप्पा दोघेही होते. तेव्हाच आत्या पळत येऊन मला मिठी मारली आणि रडू लागली. रोहन, मला वाचव यांच्यापासून. तुला मी एक खरी गोष्ट सांगणार आहे. तेव्हाच माझे पप्पा आत्याला पकडून लांब करू लागले. मी पप्पांना म्हणालो, पप्पा तुम्ही शांत बसा. मी कालपासून बघतोय तुम्ही तिच्याकडे वाईट नजरेने बघत आहात. तेव्हा पप्पा म्हणाले, बाळा असं काहीही नाही. तेव्हा आत्या म्हणाली, रोहन तुझे हे पप्पा मम्मी तुझे खरे मम्मी पप्पा नाहीत.
तर तू माझ्या बहिणीचा मुलगा आहेस. हे ऐकल्यावर मी एकदम शून्य झालो. माझी मम्मी डोक्याला हात लावून खाली बसली. त्यानंतर आत्या सांगू लागली, तुझ्या आईवडिलांना मूल होत नव्हतं म्हणून माझ्या बहिणीकडून तुला दत्तक घेतलं. माझ्या बहिणीची परिस्थिती खूपच हलाखीची होती, त्यामुळे तिने तुझ्या आईवडिलांना दत्तक दिलं होतं. तू त्यांचा खरा मुलगा नाहीस आणि ते तुझे खरे आईवडील नाहीत. हे ऐकल्यावर तर मी माझ्या पप्पांच्या आणि मम्मीच्या चेहऱ्याकडे बघितलं. त्यांच्या डोळ्यातून साफ अश्रू गळत होते. त्यांनी मला लहानपणापासून निस्वार्थ प्रेम केलं होतं. मी आत्याला म्हणालो, आत्या, भलेही माझे खरे आईवडील नसतील, पण त्यांनी मला लहानाचं मोठं केलं आहे. आईवडिलासारखं त्यांनी मला प्रेम दिलं आहे, त्यामुळे हे दोघेच माझे आईवडील आहेत. हे ऐकल्यावर माझी आई पळत येऊन मला मिठी मारली. माझे पप्पा म्हणाले, बाळा, ही तुझी आत्या आपल्या घरात पहिल्यांदा काम करत होती. मध्येच ती चोरी करताना आम्ही तिला पकडलं, म्हणून आम्ही तिला कामावरून काढून टाकलं. पण तुला दत्तक घेतलेलं तिला माहीत होतं, त्यामुळे तिचं तोंड बंद करण्यासाठी तिने 20 लाख रुपये मागितले. तिला आम्ही पैसे पण दिले, पण आता पुन्हा ब्लॅकमेल करून ती 20 लाख रुपये मागत आहे. हे ऐकल्यावर मी आत्याकडे बघितलं. ती हसत माझ्याकडे बघत होती. मला आत्ताच समजलं होतं की ही मला मुद्दाम प्रेमाच्या जाळ्यात फसवत होती आणि हे सगळं तिने पैशासाठीच केलं होतं. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.